कुछ पाने की हो आस आस, कोई अरमा हो जो खास खास आशाएं, हर कोशिश में हो बार बार, करे दरियाओं को आर पार आशाएं, तूफानों को चीर के मंजिलों को छीन ले, आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ।
तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये जर कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत असतील, मग त्या आरोग्याच्या असतील, शिक्षणाच्या असतील किंवा अन्य काही असतील, त्याकरता आपण सर कधी आपल्याकडे या, आम्ही आपल्याला आमच्याकडून होईल तेवढी शक्य तेवढी मदत आपल्याला करू, एवढं या निमित्ताने सांगतो.
आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की.